असा कोणता एक एक्झरसाइज, अशी कोणती सवय फॉलो केल्यानंतर जो बॅक पेन म्हणा किंवा नेक पेन म्हणा, हा त्रास होऊ नये त्यासाठी त्यांनी एक्झरसाइज किंवा कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे?
फक्त बॅक पेन, नेक पेन एवढ्यापुरतंच आपण मर्यादित न राहता बेसिकली आपल्या बॉडीमध्ये आपल्याला कुठेच पेन्स, एक्स हे जाणवले नाही पाहिजेत. आपण pain free राहिलं पाहिजे, मोबिलिटी छान राहिली पाहिजे, स्टॅमिना छान राहिला पाहिजे. या सगळ्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज केला पाहिजे. त्याचप्रमाणे प्रॉपर डाएट देखील फॉलो केला पाहिजे. रोजच्या जीवनामधल्या आपण जर छोट्या छोट्या सवयी बदलल्या, जसं की मी तुम्हाला बोलले की तुम्ही प्रॉपर पोश्चर व्यवस्थित ठेवला पाहिजे.
हो.
जरी लॅपटॉपचा वापर असेल तरी पोश्चर जर व्यवस्थित ठेवला तरी तुम्हाला नेक पेन, बॅक पेन टाळता येतील.
टाळता येतं.
त्याचप्रमाणे एक छोटं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही जसं बसलाय त्याच्यामुळे देखील गुडघेदुखी खूप जास्त प्रमाणात वाढते.
<laughs>
तुम्ही बघितलं असेल, मी आल्यापासून एकदाही अशी बसले नाहीये, मी कायम अशी बसले आहे.
हो. हो.
त्यामुळे हे असं तुम्ही जेव्हा गुडघ्यावर गुडघा घेऊन बसता, पूर्ण पूर्ण वेळ बसता, तेव्हा देखील गुडघ्याचं वेअर अँड टेअर वाढतं.
हां.
त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं ना तर आपलं फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट जो त्रास आहे तो डॉक्टरांकडे जायच्या आधीच थांबतो.
हं. थांब.